गंगापूर तालुक्यातील पुरी गावात पोलिसांना शिवीगाळ करणाऱ्या एका दारू विक्रेत्या महिला आणि तिच्या मुला मुलींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंगापूर तालुक्यातील पुरी गावात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू विक्री होत असल्यामुळे येथील महिलांनी आक्रमक होत महिलांनी एकत्र येऊन दारूच्या बाटल्या फोडल्या. तर याचवेळी पोलिसांनी या गावात सुरू असलेल्या दारूच्या दुकानांवर कारवाई करण्यासाठी गेले असता दारू विक्रेत्या महिलेनं पोलिसांना अरेरावी करत त्यांचं घर जाळण्याची धमकी दिली होती. पोलिसांना शिवीगाळ करणं आता या दारू विक्रेत्या महिलेला चांगलंच भोवलंय. गंगापूर तालुक्यातील पुरी गावात दारू विक्री बंद व्हावी यासाठी येथील महिला आक्रमक झाल्या होत्या. मात्र दारू विक्रेत्या महिलेनं आणि तिच्या मुलामुलींनी पोलिसांना शिवीगाळ करत मारहाण करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी पोलीस नाईक शोभा दांडगे यांच्या फिर्यादीवरून अलका मावस, जीवन मावस आणि मुलगी अनिता यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर शासकीय कामात अडथळा निर्माण करून पोलीस पथकाला शिवीगाळ करण्यास या आरोपी दारू विक्रेत्या महिलेनं सुरुवात केली. यावेळी पोलीस महिला शेळके या अलका मावस यांना समजावत असताना अलका मावस हिने शेळके यांच्या उजव्या हाताला धरत शासकीय वाहनावर लोटलं आणि मारहाण केली. या मारहाणीत अलका मावस हिची मुलगी अनिता हिने देखील महिला पोलिसाच्या अंगावर धावून येत मारहाण केली. ही मारहाण सुरू असतानाच पोलीस स्टाफ त्या ठिकाणी येत असताना जीवन मावस याने बीट अंमलदार विजय पाखरे यांच्यावर धावून येत त्यांना जमिनीवर पाडण्याचा प्रयत्न केला असता पाखरे यांना जीवन मावस यांच्या हाताची नखे लागली. त्यावेळी इतर पोलीस स्टाफने जीवन मावस याला पकडून शासकीय वाहनात बसवलं, अशी फिर्याद पोलीस नाईक शोभा दांडगे यांनी गंगापूर पोलीस स्टेशनला दिली असून आरोपींविरुद्ध तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अलका मावस आणि जीवन मावस यांना ताब्यात घेण्यात आलं असून मुलगी अनिता ही नजर चुकून पळून जाण्यात यशस्वी झाली आहे. या घटनेचा पोलीस पुढील तपास करतायत. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.